सरकारी नोकर तोही पोलीस उपनिरीक्षक पैसे चोर असू शकतो का? आपला विश्वास बसणार नाही. जळगावच्या चोपडा बस स्थानकात प्रवाशांचे पैसे चोरणाऱ्या 4 जणांना अटक करण्यात आली आहे. या चोरांमध्ये चक्क पोलीस उपनिरीक्षकाचा समावेश असल्यानं पोलीस खात्यात एकच खळबळ उडाली आहे.
जळगाव चोपडा बस स्थानक परिसरात प्रवाशांचे खिसे कापणारी टोळी दाखल झाली असल्याची गुप्त माहिती मिळाली. यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस आणि चोपडा शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी चोपडा बस स्थानकात ट्रॅप लावला. चोपडा बस स्थानकात प्रवाशांचे 35,000 रुपये चोरणाऱ्या चोरट्यांना पोलिसांनी अटक केली. सदर अटकेत असलेल्या आरोपींमध्ये एक आरोपी जालना येथील पोलीस उपनिरीक्षक आहे. इतर आरोपींपैकी एकावर अनेक गुन्हे दाखल आहेत. जनतेचे रक्षण करणारेच सामान्य नागरिकांचे खिसे कापणाऱ्या आरोपींमध्येच सहभागी होऊ लागले तर न्याय मागायचं तरी कोणाकडे, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. चोपडा शहरातील बस स्थानक परिसरात मोठ्या प्रमाणावर दागिने व रोकड लंपास होण्याच्या घटना होत असतात, परंतु बस स्थानकामध्ये CCTV कॅमेरे नसल्याने चोरट्यांना चांगलेच फावत आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींना आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे व अजून गुन्हे कुठे कुठे केले आहेत या संदर्भात तपास करण्यात येणार असल्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितले.
काल साधारण दुपारी 3 वाजताच्या सुमाराला इन्फॉर्मेशन मिळाली होती की एक बाहेरगावची टोळी पिक पॉकेटिंग करणारी आपल्या चोपडा बस स्टँड परिसरात फिरत आहे. त्याच्यानंतर मग चोपडा शहर पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांची जी टीम आहे त्या ठिकाणी ट्रॅप लावला आणि तिथं साधारण 3-3:30 वाजताच्या सुमाराला आम्हाला 4 लोक त्या ठिकाणी मिळून आले. 4मध्ये एक आहे प्रल्हाद मांटे, दुसरा आहे अंबादास साळोकर, तिसरा श्रीकांत ढगे आणि चौथा आहे रऊफ अहमद शेख. हे लोक आहेत जालना, अकोला, बुलढाणा, बीड या भागातली लोक आहेत. त्यातला अंबादास साळोकर नावाचा जो आहे तो सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर भरपूर गुन्हे दाखल आहेत. म्हणजे आत्तापर्यंत माहिती घेतली तर 25च्या आसपास आता त्याच्यावर चोरीचे, पिक पॉकेटिंगचे गुन्हे दाखल आहेत. जालना जिल्ह्यात आहेत, भुसावळ, रेल्वे गिल्वे, अकोला आपल्या जिल्ह्यात आहे. त्यांच्याकडे विचारपूस केलेली आहे. हा अंबादास साळोकर जो आहे त्याला श्रीकांत ढगे हा मदत करतो, रऊफ शेख हा ड्रायव्हर आहे आणि त्यातला प्रल्हाद मांटे हा सदर बाजार पोलीस स्टेशन जालना जिल्हा या ठिकाणी ग्रेड पोलीस उपनिरीक्षक म्हणून काम आहे आणि त्याचासुद्धा ह्या टोळीसोबत चोरी करण्यामध्ये सहभाग आहे असं निष्पन्न झालं. काल आपल्याकडं वसंत कोळी यांची फिर्याद घेऊन गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये त्यांना अटक केलेला आहे आणि आता आम्ही तपास करत आहोत की आणखी चोपड्यामध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरात त्यांनी किती ठिकाणी असे चोरीचे गुन्हे केले आहेत.